नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ही ऐश्वर्या सयाजीरावांना कॉल करते आणि सर्व काही घडलेला प्रकार सांगत असते आणि बोलते की डॅडा, ती जानकी तर आता जिंकलेली आहे, त्यामुळे आपल्याला असं गप्प बसून चालणार नाही आहे, आपल्याला काहीतरी नवीन प्लॅनिंग करावं लागेल असे पण ऐश्वर्या जेव्हा सयाजीरावांना सांगते त्यावर सयाजीराव बोलतात की नाही, आता मला पुढाकार घेऊन जमणार नाही हे, कारण जानकी आणि ऋषिकेश दोघेही ती पैन जिंकलेली आहे. मी जर काही पुढाकार घेतला तर बाजार समितीचे लोक मला सर्व येऊन खूप मारतील असं पण सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगतात. तर ऐश्वर्या बोलते की मी त्या जानकीला अद्दल घडवल्याशिवाय मी शांत बसणार नाही डॅडा, असं पण ही ऐश्वर्या या बाबांना सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सयाजीराव ही ऐश्वर्याला सांगत असतात की तुझा तो नवरा आहे ना, त्याला फक्त तू हातात घे, बाकी काही करू नको. आता ही ऐश्वर्या बोलते की अहो डॅडा, तो डिफेक्टिव्ह पीस आहे ना, तो माझ्या हातात लवकरच येणार आहे असं पण ही ऐश्वर्या जेव्हा या सयाजीरावांशी बोलत असते त्याच वेळेस पाठीमागून सारंग येऊन सर्व काही ऐश्वर्या ऐश्वर्याचं बोलणं ऐकतो आणि लगेच ही ऐश्वर्या सर्व काही विशेष चेंज करून टाकते. ऐश्वर्या सयाजीरावांना सांगते की डॅडा, मॉमला सांगा की मी दुसरा तो डिफेक्टिव्ह पीस विकत घेते, तो काही पाठवू नको म्हणून, असं पण ही ऐश्वर्या लगेच बोलणं बदलवते. त्यानंतर आता इकडे सयाजीराव ठीक आहे असं बोलतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ही सयाजीरावांसमोर आता फोन ठेवल्यानंतर ऐश्वर्या ह्या सारंगला विचारते की तुम्हाला काही हवं का? तर सारंग बोलतो की नाही, झाला का तुमचा फोन? मग मला तुम्हाला एक विचारायचं, काल तुम्ही जानकी वहिनींना शेत नांगरण्यासाठी बैल का दिले नाहीत? बैल तुमच्या एकटीच्याच मालकीचे आहेत का? मला गुलाबकडून सर्व काही सत्य समजलं त्यामुळे विचारायला आलो असं पण आता इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की गुलाब काय तुमचा नवीन खबरी आहे का, तुम्हाला सर्व काही सत्य कळलं असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यावेळेस आता इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो की तुम्ही त्यांना बैल द्यायला हवेच होते, तुम्ही त्यांना बैल दिले नाही त्यामुळे त्यांना स्वतःच्या हाताने कष्टाने ते नांगर ओढून शेत नांगरून द्यावं लागलं, दाखवावं लागलं. ते बैल तर त्यांचेच होते, मग तुम्ही का आडव्या पडल्या असं पण आता इकडे हा सारंग ऐश्वर्याला बोलत असताना ऐश्वर्या बोलते की अहो, नानांनी सर्व काही तुमच्या नावावर केलेलं आहे, बैलसुद्धा आपल्या मालकीचे आहेत, मग का द्यायचे त्यांना बैल असं पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. आता इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो की मला एक म्हणायचं अजून, अहो ते घराबाहेर गेले, हे घर सोडून कायमचे निघून गेले, मग तुम्ही त्यांना त्रास कशासाठी देताय, का तुम्ही त्यांना छळताय असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की अहो, जरी पण ते ह्या घरातून गेलेले असले तरी पण ते इथे त्रास देतात, पूर्ण स्टाफ समोर येऊन त्यांनी तुमच्या कानाखाली मारली, हे कसं दिसत नाही तुम्हाला? एवढा मोठा अपमान केला, का बरं तुम्ही त्यांना बोलले नाही मग? असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते आणि बोलते की तुम्हाला माझ्याशीच वाद करायचा आहे ना, करा वाद माझ्याशीच तुम्ही, असं पण ही भडकलेली ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यानंतर आता ऐश्वर्यावर अगदी रडण्याची वेळ आलेली असते. ऐश्वर्या ही या सारंगला बोलते की अहो त्या जानकीने सर्व शेतकऱ्यांना माझे डॅडा शेतकऱ्यांचा पैसा खातात हे सर्वांना दाखवून दिलेलं आहे, मग ते का त्रास देतात सांगा ना मला. अहो तुम्ही थोडासा विचार करा ना, ऋषिकेश सर्व जे काही सातत्याने करतात ना त्यांच्यामुळेच आपली कंपनी बंद पडली, असं पण ऐश्वर्या ही सारंगला सांगण्याचा प्रयत्न करते. तर सारंग बोलतो की नाही, हे सर्व खोटं आहे, दादामुळे ही कंपनी बंद पडणारच नाहीये, असं पण आता इकडे हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस आता ऐश्वर्याचं आता सर्व काही सांगून झाल्यावर ऐश्वर्या वैतागते. ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते की जाऊ द्या जाऊ द्या, मीच हे घर सोडून निघून जाते, नाही तुम्हाला माझं ऐकायचं ना नका ऐकू, आता इथे थांबण्यात काही मजाच राहिलेली नाहीये, असे पण ही ऐश्वर्या सारंगला बोलते आणि लगेच आता तिथून जाण्याचा प्रयत्न करू लागते. तर सारंग बोलतो की प्लीज ऐश्वर्या असं काही करू नका, तुम्ही घर सोडून जाऊ नका. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सारंग बोलतो की प्लीज ऐश्वर्या असं घर सोडून जायचं कधीच बोलायचं नाही, पुन्हा जर तुम्ही असं बोलल्या तर बघा मग, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तेवढ्यात आता इकडे सुमित्रा ही आपल्या हातामध्ये छोटीशी पिशवी घेऊन इकडे मंदिरात निघलेली असते. ऐश्वर्या ही या सुमित्राला विचारते की काय हो आई कुठे चालल्यात? तर आई बोलते की मी देवळात चालले. आता सारंग बघत असतो. त्यानंतर सारंग आपल्या आईजवळ जातो आणि आईला बोलतो की आई ह्या डब्यात काय आहे? तर आता सुमित्रा बोलते की अरे डब्यामध्ये मी शिरा चालवलाय देवासाठी नैवेद्य म्हणून, चल मला पटकन जावं लागेल, ऊन वाढेल, असं पण आता इकडे ही सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्याला सांगत असते. त्यावेळेस आता सारंग बोलतो की आई तू कशाला टेन्शन घेतेस, मी तुला मंदिरामध्ये सोडतो. तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की अरे तुला उशीर होईल, तू जा तुझ्या ऑफिसला, मी जाते, असे पण सुमित्रा ही सारंगला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा पटकन आपल्या हातात पिशवी घेऊन घराबाहेर पडते. सारंग व ऐश्वर्या एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस आता ऐश्वर्या ही थोडासा विचार करू लागते. त्यानंतर आता इकडे आता ह्या सुमित्राला खरं तर आपल्या ओवीला भेटायचं असतं. पुढे आता ओवीची शाळा सुटलेली असते. तर आता ओवी ही तिथेच जवळ उभी असते. तर ओवी ही तिच्या मैत्रिणीशी बोलत असते. आता जानकी तर आपले काम करण्यासाठी रोडने चाललेली असते. इकडे आता गुलाब काय अजून या आपल्या ओवीला घ्यायला स्कूलमध्ये आलेला नसतो. तेवढ्यामध्ये आता जानकी ही या गुलाबला कॉल करते आणि बोलते की अरे गुलाब, तू ओवीला स्कूलमध्ये आणायला गेलास का? तर आता इकडे हा गुलाब नाही असं बोलतो. तेवढ्यात आता ऋषिकेश समोर येऊन उभा राहतो. ऋषिकेश लगेच या गुलाबच्या खांद्यावर हात ठेवतो. तर आता इकडे पटकन गुलाब लगेच तो फोन कट करतो. इकडे जानकी टेन्शनमध्ये येते. जानकी बोलते की अरे बापरे, अजून तर गुलाब हा ओवीला स्कूलमध्ये आणायला पण गेला नाही, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही आपली सुमित्रा रिक्षामध्ये बसून ह्या ओवीला घेण्यासाठी स्कूलच्या तिथे बाहेर गेटजवळ आलेली असते. तर आता सुमित्रा ही त्या रिक्षामधून खाली उतरते आणि समोर इकडे तिकडे ओवी कुठे दिसते की नाही ते बघू लागते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की ओवी तिथे जवळच बाहेर बसलेली असते. ओवीला ही आजी दिसताच ओवीच लगेच पळत आजीला जाऊन घट्ट मिठी मारते आणि आजी असं म्हणते. सुमित्राचा आनंद गगनात मावेनासा होतो. सुमित्रा ही ओवीच्या खूप काही पप्प्या घेऊ लागते आणि बोलते की माझी ओवी ग किती दिवसातून भेटली मला, बरी ना बाळा तू, असं पण आता इकडे ही सुमित्रा ओवीला बोलते आणि अगदी घट्ट मिठी मारते. तर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ओवी आपल्या आजीला बोलते की आजी, मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा तू मला भेटायला का नाही आलीस ग, असं पण ओवी ही आपल्या आजीला विचारते. तर आता इकडे सुमित्रा बोलते की बाळा मी तुला भेटायला आले होते, परंतु तुझ्या डॅडांनी मला तुला भेटून नाही दिलं ग, असं पण आता इकडे ही सुमित्रा सर्व काही घडलेलं प्रकार ह्या ओवीला सांगत असते. तर सुमित्रा लगेच डोळे पुसते. त्यानंतर होतं ओवी बोलते की जाऊ दे आजी, अगं होतं कधी कधी, मी पण तुला भेटायला आले होते त्यावेळेस ऐश्वर्या आंटीने सुद्धा मला असंच घराबाहेर काढलं होतं, हे पण आता ओवी ही आपल्या आजीला सांगते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की जाऊ दे, चल मी तुझ्या आवडीचा खाऊ घेऊन आले, आपण इथे कुठेतरी बसूयात, मी तुला प्रेमाने खाऊ घालते, असं म्हणत सुमित्रा आणि ओवी समोरच्या जे काही स्कूलमधील खुर्च्या ठेवलेल्या असतात त्यावर येऊन बसतात. आता इकडे ह्या सुमित्राने ओवीसाठी छानसा शिरा बनवून आणलेला असतो. आता दोघी इकडे येऊन बसतात. तर आता तेवढ्यामध्ये आपली जानकी स्कूलमध्ये पोहोचते. जानकी स्कूलमध्ये आल्यानंतर ओवी कुठे दिसते की नाही ते बघू लागते. समोर तर ओवी आणि सुमित्रा दोघी खुर्च्यांवरती बसलेल्या जानकीला दिसतात. तर हे सर्व बघून जानकी खूपच खुश होते. जानकी त्या दोघींकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे आपली ही सुमित्रा बोलते की बघ तुझ्या आवडीचा गोडाचा शिरा आणलाय मी. तर जानकी पटकन साईडला लपून हे सर्व काही बघत असते. तर आता इकडे ओवी खूप खुश होऊन आपल्या आजीकडे बघत राहते. त्यानंतर तर जानकी सर्व काही लपून छपून बघत असते. नंतर आता इकडे सुमित्रा ही स्वतःच्या हाताने चमच्याने ओवीला शिरा भरवते. ओवीला तो शिरा खूप आवडलेला असतो. तर आता जानकी हे सर्व काही बघत असते. जानकीला खूप आनंद होत असतो. त्यानंतर आता इकडे ओवीला ही आजीच्या हातचा शिरा खूप आवडलेला असतो. ओवी बोलते की आजी तुला खूप मिस केलं ग मी इतक्या दिवस, तू मला का भेटली नाही आजी, असं पण आता इकडे आपली ही ओवी या सुमित्राला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही ओवीला आपल्या मिठीत घेते आणि तिच्या डोक्याचा एक छोटासा किस घेते. हे सर्व बघून जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी आपले डोळे पुसते आणि हे सर्व काही बघत असते. त्यानंतर आता जानकी आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे आई या ओवीला भेटण्यासाठी आलेल्या आहेत, म्हणून गुलाबदादा हा आपल्या ओवीला घ्यायला आलेला नाहीये, असं पण आता इकडे ही जानकी आपल्या मनाशी बोलते. आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा व ओवी दोघी आता खेळ खेळण्याच्या तिथे जातात. दोघी आता अगदी मनाप्रमाणे खेळ खेळत असतात आणि हे सर्व बघून जानकी आपल्या मनाशी बोलते की देवी माते, आज तुम्हाला एक आशेचा किरण दाखवलाय. आज आजी आणि नात दोघी एकत्र दिसताना मला खूप बरं वाटलं, असं पण आता इकडे जानकी आपल्या मनाशी बोलत असते. असं बघायला मिळतं की आता गुलाबकडून ह्या आपल्या ऋषीला समजलेलं असतं की गुलाब तर ओवीला घ्यायला स्कूलमध्ये गेला नाही, जानकी तर ड्युटीवर गेलेली आहे. आता आपल्याला पटकन ह्या आपल्या ओवीला आणण्यासाठी स्कूलला जावं लागेल असं ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो आणि घाईघाई इकडे स्कूलच्या रोडने निघलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे ही आपली सुमित्रा व ओवी दोघी जणी झोका खेळत असतात, बॉल खेळत असतात, सर्व काही तिथे स्कूलमधील असणारे खेळ खेळत असतात. आणि त्याच वेळेस आता जानकी हे सर्व काही साईडला बसून बघत असते. आता तर ऋषी तिथे येणार असतो, तेवढ्यामध्ये ऋषी हा गेटजवळ येतो आणि ओवीला खूप मोठ्याने ओवी असं बोलतो. तेवढ्यात आता तिथे वॉचमन असतो. ऋषिकेश वॉचमनला विचारतो की शाळा सुटली का? तर वॉचमन बोलतो की हो, खूप वेळ झाला आणि मुलं पण केव्हाची गेली, असं पण वॉचमन ह्या आपल्या ऋषीला सांगतो. आता इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, आता हॉस्पिटलमध्ये जे घडलं ते इथं घडायला नको, काय करू मी? तेवढ्यात आता ऋषिकेश आतमध्ये एंट्री करतो. तर जानकी ह्या ऋषिकेशला ऋषिकेश असा आवाज देते. तर आता पटकन जानकी व ऋषिकेश एकमेकांसमोर जातात. तर ऋषी ह्या जानकीला लगेच बोलतो की ओवी कुठे आहे? तर जानकी बोलते की अहो, गुलाबने मला कॉल करून सांगितलं की मला जमणार नाही, त्यामुळे मला यावं लागलं, असं पण आता इकडे जानकी ही या आपल्या ऋषीला सांगते. तेवढ्यामध्ये इकडे ओवी आणि सुमित्रा या ऋषिकेशला बघतात आणि दोघी पटकन घाईघाई इकडे आपली बॅग कुठे ठेवली आहे तिथे येतात. तर आता इकडे ही सुमित्रा या ओवीला सांगते की बाबांना सांगू नको बरं का मी तुला भेटले म्हणून. तर ओवी नाही असं बोलते. इकडे जानकी ही या ऋषीला चांगलीच बोलण्याच्या नादात लावते आणि त्याच वेळेस आता पटकन ओवी ही आपल्या आईजवळ येते. तर आता इकडे ऋषी लगेच बोलतो की काय गं, सुटली का शाळा? तर ओवी हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे ओवीच्या हातामध्ये शिऱ्याचा डब्बा असतो. तर ऋषीला तो डब्बा दिसतो. ऋषी बोलतो की काय आहे ह्या डब्यात? तर ओवी बोलते की शिरा आहे. तर आता ऋषी विचारतो की कोणी दिला तुला हा शिरा? तर सुमित्रा ही साईडलाच लपून बसलेली असते. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच बोलते की तुझ्या मैत्रिणीने दिला ना आराध्याने तुला हा शिरा? तर इथं ओवी खूप खुश होऊन सांगते की हो, तिनंच दिला आणि खरोखर बाबा ती माझी खूप बेस्ट फ्रेंड आहे बरं का, असं पण आता इकडे ही ओवी आपल्या बाबांना सांगते. तर ऋषी बोलतो की हो का, शिरा दिला म्हणून बेस्ट फ्रेंड आहे का? तर ओवी हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की ओवी, तुझी बेस्ट फ्रेंड खूप चांगली आहे, तिच्याशी कायम प्रेमाने वागायचं, तिची प्रेमाने काळजी घ्यायची, असं पण आता इकडे ही जानकी या ओवीला सांगत असते आणि सुमित्रा सर्व काही बोलणं ऐकत असते, साईडलाच उभी असते. त्यानंतर आता इकडे जानकी ओवी ऋषिकेश तेथून निघतात. तर आता सुमित्रा साईडलाच लपून बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी वळून बघते की नेमकं आई कुठे लपून बसल्यात. तर आई एका पोलाच्या आत लपून बसलेले असतात. त्यानंतर जानकी ऋषिकेश ओवी गेटच्या बाहेर जातात. तर इकडे आता हे सर्व बघून या सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. तर सुमित्रा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि पटकन आता ह्या गेटच्या बाहेर येत असते. इकडे जानकी ऋषिकेश आणि ओवी तिघेही आता घरी येतात. आता स्कूलमधून आल्यानंतर ओवी ही बेडवरती बसते. तर जानकी तिला हातपाय धुण्यासाठी सांगते.
तर ओवी आता आपल्या बॅगमधील दोन्ही डबे ह्या जानकीला धुण्यासाठी काढून देते. तर आता समोर ऋषिकेश बसलेला असतो. तर आता इकडे जानकी ह्या ओवीला विचारते की ह्या डब्यात शिरा आहे ना, तर ओवी हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे ही ओवी तो डब्बा आतमध्ये ठेवण्यासाठी या जानकीला सांगते. तर शिऱ्याचा डब्बा जानकीच्या हातात असतो. तर आता शिऱ्याच्या डब्याचं झाकण जानकी उघडते आणि त्यातून एक घास चमच्याने खात असते. आता ह्या आईंनी बनवलेला शिरा जानकीला खूप आवडतो. तर समोर ऋषिकेश पेपर वाचत बसलेला असतो. तर ओवी आपल्या आईला बोलते की आई मला दे ना शिरा, मला खूप आवडलाय असं. पण आता इकडे ओवी पण ही आपल्या आईला बोलते आणि बोलते की थांब मी बाबांना शिरा देते खायला. तर आता इकडे जानकी बोलते की बरं जा बाबांना शिरा द्यायला, थांब मीच देते असं म्हणत शिऱ्याचा डब्बा जानकी ऋषीकडे घेऊन जाते. तर जानकी बोलते की अहो थोडासा शिरा खा ना, तर आपला ऋषी नाही असं बोलतो. त्यानंतर आता इकडे ओवी बोलते की बाबा खा ना थोडासा शिरा, माझ्या बेस्ट फ्रेंडनी दिलेला आहे. तर आता ऋषी बोलतो की नाही बाळा नको मला तो शिरा. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की अहो तुम्हाला शिरा आवडतो म्हणूनच आम्ही बोलतो. तर आता ऋषी बोलतो की मला फक्त माझ्या आईच्याच हातचा शिरा आवडतो असं पण ऋषी आता ह्या जानकीला बोलून जातो. त्यानंतर आता इकडे ऋषी तो शिऱ्याचा डब्बा आपल्या हातात घेतो आणि भराभर शिरा खाऊ लागतो. आता या ऋषीला समजतं की हा आईच्याच हातचा शिरा आहे, कारण ह्या शिऱ्याला पूर्ण आईच्याच हातची चव आहे असं पण आता इकडे ऋषीला लगेच समजतं आणि ऋषी लगेच शिरा खाता खाता थांबून घेतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये हा सौमित्र ह्या आपल्या नानांना सांगतो की ओ उद्या ऋषीचा वाढदिवस आहे. तर आता नाना बोलतात की मला एक म्हणायचं, जे काही मी प्रॉपर्टीचे पेपर त्या देवाऱ्यामध्ये ठेवले आहे त्याची किल्ली म्हणजे तो पासवर्ड त्या ऋषीच्या हातातील कड्यावर आहे, तेवढं त्याला समजलं पाहिजे असं पण इकडे आता नाना ह्या सौमित्राला सांगत असतात. तर आता इकडे सौमित्र सर्व काही ह्या आपल्या जानकीला सांगतो. तर जानकी ते कडं ज्या दुकानात ह्या ऋषीने विकलेलं असतं त्या दुकानामध्ये जाते आणि त्या सोनार काकांना बोलते की आमच्या ऋषिकेशने एक कडं इथे विकलं होतं, ते कडं कुठं आहे, घाण ठेवलं आहे. त्यावेळेस आता इकडे ते सोनार काका ते कडं जानकीला दाखवतात. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच ते कडं आपल्या हातात घेते आणि ते कडं बघू लागते. तर जानकी या ऐश्वर्याकडेच बघत राहते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.